श्रीमान महेश गायकवाड सर पत्रकारितेचं काम करतात. खूप मोठं नाव त्यांचं जिल्हा लेवलवर आहे. पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष पण ते आहेत. सर, मला सांगायला आनंद वाटतो, या वर्षापासून नाही, कोरोना काळ संपला आणि शाळा सुरू झाल्या तेव्हापासून एक कंटिन्यू 3 ते 4 वर्षापासून आमचा शाळेचा उपक्रम आहे. नुसतं या वर्षीच नाही, दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो.
दरवर्षी जर आपण लावत असाल तर नेमकं त्याच्यामधून किती विद्यार्थी आतापर्यंत घडले म्हणजे किती आकडा आहे नेमकं प्रत्येक वर्षी?
हो, बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. जवळजवळ यात 77% मागच्या वर्षी साक्षर विद्यार्थी झाले. मग सर 23% काय? बरोबर आहे प्रश्न. 23% विद्यार्थी अप्रगत का राहिले? त्याला मूळ कारण असं आहे, ते विद्यार्थी आम्ही घरी जाऊन फोन करून ते विद्यार्थी शाळेपर्यंत काही वेळेला येत नाही आणि 8 दिवसातून 10 दिवसातून एकदा जर का आला तर त्याच्या लक्षात येत नाही. तो 8 दिवसातून कधीतरी येतो, धूमकेतूसारखा उगवतो. तर मला सांगा, त्याला काही फायदा होईल का?
नाही.
तो गैरहजर राहील तर त्याला काही समजणार नाही. त्यामुळे पर्सेंटेज 20-22% ही कमी दिसते. पण खूप चांगल्यापैकी 76-77% यश प्रगत करण्यामागे आमचा शाळेचा आहे.
पण
100% प्रयत्न आहे. फक्त 100% जर का उपस्थित राहिले तर हा काही प्रश्न पण निकाली निघून जाईल. अजून काही कोणाला वाटत असेल तर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला.
खेळाचा जो तास असतो खेळाचा शाळेमध्ये मुलं आणि मुली वेगवेगळं हे खेळलं जायला पाहिजे. नेमकं मुली पुढं पळतात, मागून विद्यार्थी मुलं त्यांना म्हणजे हे करत असतात. मला माझ्या लक्षात आलं तर प्रत्येक मुलींनी वेगवेगळं खेळ खेळावं आणि मुलांनी वेगळं खेळावं, एकत्र खेळू नये हा एक मुद्दा आहे.
फक्त मुलं आणि मुली लहान 5 ते 8चा जो असतो खो खो हा जो संघ असतो की नुसतं मुलींना मागे ठेवून चालणार नाही, तर मुलींना पण मुलांसोबत, एक तर मुलींना अगोदर बसवलं जातं किंवा मुलांना बसवलं जातं, मुलांना पळवलं जातं. एक 15-15 मिनिटाचा ब्रेक.
वेगवेगळ्या खेळाचं म्हणजे खो खो जर त्यांना तुम्ही म्हणताय पण वेगळं प्रत्यक्ष मुली मुली खेळतील बुवा.
मग आम्ही शाळेमध्ये फक्त टीचिंग करतो आणि मुलांना नोट्स काढून स्वतः नोट्स काढतो आणि ते व्हॉट्सअप ग्रुपला टाकतो. व्हॉट्सअप ग्रुपला फक्त नोट्स फक्त एक पेज किंवा 2 पेज असतं, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटं लागतात मुलांना लिहायला. आता मुलांनी जर व्हॉट्सअपला साठी पालकांना मोबाईल मागितला तर कालच्या पालकांचं असं म्हणणं होतं की मुलांना मोबाईल दिल्यानंतर आम्हाला बाहेर फिरायला जाता येत नाही, कारण आम्हाला बाहेर फिरायला मोबाईल लागतो सोबत. आणि आम्ही मुलांजवळ बसतो 5-10 मिनिटं, तेव्हा मुलं अभ्यास करतात आणि तिथून उठलं की मुलं इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा गेम खेळत बसतात. आता त्याकडे आम्ही तर काही लक्ष देऊ शकत नाही घरी.
मुलांना अभ्यास याच्यासाठी टाकावा लागतो की मुलं काहीतरी लिहितील, त्यांच्या डोळ्याखालून जाईल, ते वाचतील आणि नोट्स काढून दिलेले असतात आणि काही लिहायला दिलेलं असतं, कारण शाळेत सगळं काही होऊ शकत नाही. इंग्लिश मीडियममध्ये कसं चालतं आपल्याला माहिती आहे. इंग्लिश मीडियममध्ये एक एक पान तुम्हाला 10-10, 15-15 वेळा लिहायला लावतात, तेव्हा चालतं पालकांना, ते चालतं.
मग
आणि आम्ही पाठवलं तर लगेच पालक फोन करतात की व्हॉट्सअपला तुम्ही का पाठवलं, तुम्ही फळ्यावर का लिहून देत नाही. फळ्यावर लिहून जर द्यायचं सांगितलं तर 10 मिनिटं शिकवावं लागेल, 20 मिनिटं फळ्यावर लिहून द्यावं लागेल. आणि नेमकं काय होतं, फळ्यावर लिहिता लिहिता तास संपतो आणि नवीन शिक्षक आले की ते पुन्हा पुसून टाकतात, ते अपूर्ण राहतं. पुन्हा पुन्हा तर ते काही आम्ही लिहू शकत नाही, म्हणून आम्ही तो अभ्यास व्हॉट्सअपला देतो की जेणेकरून मुलं लिहितील. आणि फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात. पण तरी सुद्धा पालकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही व्हॉट्सअपला काहीच टाकायचं नाही, सगळं शाळेत लिहून द्यायचं, ते शक्य नाही. आणि जर ते शक्य करायचं झालं तर तुमचं सिलेबस राहून जाईल आणि नाही तर मग मुलांना ओघतं घ्यावं लागेल, त्यांना डीप नॉलेज देता येणार नाही. मग जर तुमच्याकडून जर यापेक्षा तुम्ही असे करत असाल तर मग आम्हाला शेवटी आमच्या पद्धतीने मग काय करावं लागेल, सिलेबस कसं तरी कव्हर करावं लागेल, त्यांना लिहून पण द्यावं लागेल आणि ते दोघंही करता करता तारांबळ उडेल आणि ते काही शक्य होणार नाही.
धन्यवाद.
आणि